गुड मॉर्निंग, शुभ सकाळ मित्रांनो. रात्री आलो पहाट पहाट 3 वाजल्या यायला. काय झालं, मामा काय दमच खायना, तर मामा बी थांबायचं होतं, म्हणलं होतं थांबा शाही स्नान करून जाऊ, पण काय तिथं रोजच आंघोळ्या होत्यात. बरंच दिवस झाला आम्ही थांबलो होतो आणि आले आल्याच आता रिॲक्शन वेगळं होतं, पण आता आता सगळं झालं.
हो की.
म्हणजे नेली ही रातच उचकान पाचकीन 3 वाजल्यापासूनच पप्पाने काय आणले.
हो की.
अला का अचानक तू मॅचिंग मॅचिंग झाली.
हा, पप्पानी काय आणलं होतं? सोनपापडी.
अजून काय आणलं?
काय आणलं तवा?
काय बोलते, काहीच नाही आणलं.
हा.
पाणी आणले की गंगेचं पाणी.
आणि काय करू त्या पाण्याचं? काय कुठं ठेवलंय
काय आणते?
पाणी.
ते पप्पानी आणलं?
नाही नाही, पाणी आणलंय का?
ते गंगाजल
गंगाजल, गंगाजल.
कुठं आहे?
हा आयला गंगाजल पिक्चर बी काय आहे, काय जण त्या गंगाजल पिक्चर मध्ये.
तिकडे ते देवाच्या
हा, झालं आता पिक्चरचं ध्यान झालं.
चला बघू.
गंगाजल अजय देवगण काचा का ना पिक्चर आहे गंगाजल.
आज येऊन पण म्हणलं.
मला तर जुन्या काळातली हिरोंची नाव सुद्धा माहिती नाही.
नाही ती वय.
पप्पाला विचार की.
काय म्हणते रेश्मा? अगं थांब की, नवरा आलाय, बोल की. हिडीव काढतोय का मला झाली आणि
आता काय बोलू?
लयच कामाची असं लगत करते म्हणतो.
तिकडचं पण बरं गाणं काढा, हातरून काढलं तर.
ओके.
लयच अवघड झालं. अन्याने केले का आंघोळ? चल जेवाय.
हो, तुम्हीच राहिलाय
नाही
ते चाललंय.
फक्त सगळ्यांनी.
जेवली होय?
नाही जेवायचं अजून.
चल की जेवू.
तुम्हीच राहिलाय फक्त.
नाही, मी बिगर आंघोळीचाच जेवणार आहे, आम्हाला सवय झाली ना आता. गार्डनचा नजारा धावतो. बरंच दिवस झालं गार्डन आहे ना, आता तुम्ही बघितलं नसेल असं क्वालिटीचं. आपल्या मोबाईलमध्ये क्वालिटी नाही जरा. रेशमा काय नीट धावत नाही. काय ग म्हणते चिवली? अ चिवली, अगो बया, काय म्हणते? कॅमेरा दोन लोक झोपले तिथे. रात्री आले आले भलतीच उड्या हाणत होती. हाय तो बी व्हिडिओ पाठवतो मी, कसं कसं आलो, कसं कसं झालं. अरे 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 अरे, अवघडच आहे. कुणाला पाहिजे असले तर 6 कुत्री आहेत आणि 3 कुत्रे आहेत. काय म्हणती जनता? एखाद्याच्या अंगावर गेली अहो, मोठी झाली अहो, दहशतच निर्माण होईल इथं का नाही? चला जेवायला, आईने स्वयंपाक केलाय. अन्यो, अरे चल की. गेले.
चला गरम गरम खायला.
कुठे गेलाय अन्य? काय जण बसला तिकडे. आईने स्वयंपाक केलाय मस्त. काय केली आई भाजी?
आज वरण केले, भात केलाय, चपात्या केल्या, मेथीची भाजी केली.
अलग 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 भलतच केलंय. काय काय काय
आता तू आलाय म्हणल्या म्हणलं करावायच काहीतरी.
असं आहे व्हय.
भरू दे.
हम्म.
बरोबर.
बघा, मी आलोय म्हणून आईने काय काय केलंय
मग नको आहे तुला खायला?
खायला. हा
एकटे दिवस बी तुझी तारांबळ झाली खाण्याची.
मम्मी को क्या कर दिया?
नाही काय त्याला म्हणजे
बोलताना घेतलं वगैरे नेहमी.
तो पण तो चिकेल दे, मला काय माहिती.
चला चिवलू,
हा.
अरे काय अन्याला का अवघड झालंय. अन्याच्या शर्टावर कब्जा केला की मी दुसरे आले आले तेच होता.
आणि काय केलं?
कब्जा केला.
पप्पानी काढून.
ती पुसायला केलाय मला.
का रे लेकराला त्याला आवडतं होतं रे त्याला.
अरे कशाचा आवडतोय लागा, काय अवघड झालं.
तसं नसतं रे, ते आवडतं त्याला.
काय रे?
नाही, काय नाही, ते फोन असा झाला, ते दिसत पत्ता दिसत होता.
अगं अन्याला धावतोय मी.
वरण घे की एका डिशीत.
नाही, पत्रा दिसत होता.
ए, डिशीत वरण घे की.
पसरा जेवायला थांबा.
ते ताटलीत घे आता.
जेवाय पण मी दिसत.
चल की चिवी जेवायला. चिवी तर बोला नाही बी, पर इसरूनच गेली. काय ताटती, काय आकारती चिवी.
इकडे ती पाय. बोलायला ते तिथलं मोडत आहे.
अन्य बघत होता का माझा हिडी होतो होय रे?
हा, सगळं बघितलं.
तिकडलं काय काय बघितलं? तरी तरी काय काय होतं सांग.
कुंभमेळ्याचा ब्रिज होता.
अण्णा बघतच नव्हता, मी बघायला लागल्यावर डोकवायचा तेवढा माझ्या मोबाईलला.
होय ना. बस चिवी. आणि कुठे गेली काय आता? संध्या गेला वाटतं काम.
अगं वरण घे पोरे.
त्यांच्या.
संध्या कुठे?
कामाला गेला संध्या. संध्या आता घरी बसून संध्याला जमतंय का?
हम्म.
संध्याला जावंच लागतंय त्याची चिवळी खायला, आणू खायला.
मग काय?
त्यांना कुठलं घालायचं होय चिवळे?
चिवीचं लग्न करायचे मग जाल घ्या, पैसे लागते ना. मग काय हुंडा द्यावा लागेल नवऱ्याला.
तसला नवराच करायचा नाही हुंडा घेणारा.
पण समजा हुंडा नाही पण लग्न तर करून द्यावं लागेल ना.
लग्न लग्न लावायचं त्याला.
आजे.
हा.
जाल द्यावा लागल. आणीच्या लग्नाला खर्च आहे, चिवीच्या लग्नाला खर्च आहे.
काय काय त्या दिवशी असं विचारलं आजीला, बापूने किती रुपये घेतलेले, आजी किती रुपये घेतलेले ग?
500 रुपये.
3000.
500 नाही, ती 5,000 का किती तरी घेतले.
3000. तवाच 3000 3 लाखाचं झालं ती.
हुंडा.
हा.
हो, बापून इतकं हुंडा घातलेला बापूला कळलं.
आता ती पहिली माणसं लई इडी होती.
हुंडाच घ्यायची का?
थोडा घ्यायची बाबा, काय कर.
का म्हण?
तसलंच होतं. आताची कशी नवरी म्हणलं की सगळी टाव करतात, नवरदेव म्हणलं की सगळी टाव करायची.
हम्म.
नवरदेवच कमी होता.
हो.
पोरी लई, नवरदेव जास्त.
हम्म.
मग पुरीचे बाप्पा नमेर असते.
हा, एका
पुरीचे
कुठलं?
एकाला चार चार अन पाच पाच अन सहा सहा पोरी.
बरं आता.
पुरीचे वडील पण जरा मग अमीर असतील.
अरे लई लय टाव करायची एक नवर.
घे काय ना सगळं थोडं थोडं.
ती ही घे की वरण घे कशात
गी किती आणि
तू शेजारी का मी शेजारी रे?
तर डिशीत घे की वरण.
मी लांब आहे.
गाडीवाल्याने होय.
हो.
गाडीवाल्याने 1000 रुपये घेतलं.
किती हिंडू आहे?
दिवसभर.
हा काय येईल? हा काय येईल?
हा नाही, 10 ते 3. 10 ते 3 आम्हाला 1000 रुपये.
गरम आहे ग.
काय म्हणते अश्विनी?
हिरवा हिंडूत होता होय.
काय नाही, कसं झालं कुंभमेळा तुमचा?
एकदम जोरात झाला, खटाखट टाकाटक मध्ये.
अगं या गरम आहे पोर रे.
जेवा, जेवती बाई, बाळ शाळेत कधी जायचं?
पण आता जेव्हा अनुलाच बोलव इकडे जेवायला.
हा, जेवून दे, जेवून दे तिला.
आणि जेवली की.
हा.
तिला काय होतंय ग?
हा, तिला ती द्राक्षे खाऊ नको म्हणलं तरी खाल्ली.
काय होतंय मग? सुट्टी वय अनिला.
आणि मग शाळेत सुट्टीला किती?
सुट्टी वय अनिला आज.
नाही, यायची की.
दुपारनं तर शाळा सुटणार आहे.
थोडं म्हणावं, या
बघ बघितलं माझं कुंभमेळ्यातलं हिडू?
मग काय सगळे काय बघितलं?
काय बघितलं सांग.
तुम्ही लय दाखवतच नव्हत्या, महाराजांपाशी जातच नसायचा तुम्ही.
ती महाराज काय नागा साधं धावलं की कॉपीराईट, ती चॅनलला दोन ट्रॅक पडल्यात. एक जरी उघडा आला ना,
दुसरी जर स्ट्राईक पडली असती चॅनल उडला असता.
ते म्हणायचं नागा धाव नका, नग्न तुम्ही धावताय. काय अनुष्का, जेवली का? काय काय बघितलं कुंभमेळ्यातलं?
हे किती आपटला.
मोनालिसा दाखवलीच नाही तुम्ही.
काय बोलते मोनालिसा हुडाकली की बाळा?
बघितली.
हा.
पप्पा ऐका की, पप्पा मी तेवढे बघितला. पप्पा मी असं सहज ऐकलं, काय रडताय मला
बाळा, मला सगळं माहिती, त्याचं सगळं माहिती. मी शाळेत शिकून आले.
हा, मोनालिसा नाही मिली. चिवे चिवे काय म्हणते? मोनालिसा बघितली का?
मोनालिसा बघितली की.
लय कमी पाणी आलं, कमी होत कमी करतात मग.
हा, आईनी बकीने बघितली का मोनालिसा?
बघितली की, ती गेली की गावाला पण तिच्या.
गेली वय. मी लय हुडाकली, गाहुलीच नाही.
गावलीच नाही बाई.
नाही गाहुली अगो, लय हुड.
अहो ती किती आता एखाद्या सेलिब्रिटीच्या वर झाली.
हा,
अगं किती फेमस झाली एका दिवसात.
मग भलतीच फेमस झाली म्हणून मोनालिसा.
मी फेमस झाली बाळा.
बघा, आई सुद्धा ओळखायला लागली मोनालिसा.
मग
तुम्हाला माहिती आहे का बच्चा?
माहिती माहिती.
आले आले चिवी म्हणते मोनालिसा बघितली का?
आणि तिला ती हिरवं डोळ आहेत, हिरवं निळ्या.
हिरवं नाही का ते?
मी हा नागिनी सारखी ती.
नागिन सारखं. असं चपाती सारखं.
तुझं दावा आणि डोळ आणि
थोडस.
माझं काय मोठं मोठं डोळा आणि ती लय भारी दिसते.
सुद्धा भलतीच फेमस होय. तर ती की डोळे डोलेवाली अनुष्का शर्मा, अनुष्का शिंदे होय.
आणि तिला हिडीव काढाय तिथं आल्यावर कुणी शिकवलं बरं?
हा हा,
तिला हिडीव काढाय कुणी शिकवलं तिथं आलं?
तिचं पहिलंच होत नाही.
अगं ती माझ्यासारखी अशी मुलाखती घेणारी माणसं आहेत ना, त्यांनी ही केलंय, तिला फेमस केली मुलाखती घेऊ घेऊ असं.
ती मुलाखत
ते माझ्यासारखाच एक चॅनलवाला होता, त्यांनी पहिल्यांदा मुलाखत घेतली, मला बेसती तुम्हारे आखे बहुत खूबसूरत है असं तसं.
हम्म.
मग ती वाय
आणि त्यांनी आपलं टायटल दिला, दुनिया की सबसे खूबसूरत लडकी. ती पार व्हायरल म्हणजे पार ती हिट झाली.
हा
मग तिला ते पैसे मिळणार का?
नाही, ज्याने व्हिडिओ काढला त्याला.
तेव्हा
अरे देवा,
आणि सगळ्यांनी असं बघितलं असेल कुणा ती
तिला काय,
अगं पण तिचा किती
लगेच.
अरे देवा बरं असू दे रे, जावा शाळेत, जावा शाळेत असू दे.
तिला मिळायला पाहिजे होतं.
अंधार पडला आलो ग, हिरबो झोपलो मित्रांनो. काय झालं, दमलो होतो, थकलो होतो. काल काय झालं, येताना बी फोन बंद होता, अरे चार्जिंग नव्हता आणि काय कालवा धाडा धाडा म्हणून बंद होता, चार्जिंग बी नाही लावला. आणि आज बीरभर झोपलो होतो, फोन येत होतो म्हणून बंद केलता. घरी आलो एकंदरीत अंधार पडलाय. अय डॉन, काय झालं, दिवसभर आल्या आल्याच व्हिडिओ बनवणार होता, आलोय म्हणून लगेच कानकिरणी,
मग काय झालं?
पण नाही बनवला. रेशमाल बी म्हणलं अजिबात माझ्याकडे फिरवू नको.
हो ना.
मग ते ठरलंय, तुमचं ठरलंय का मग?
काय?
ते हे आता तुम्ही घरी आलाय म्हणल्यावर परत जायचंय का काय सांगितलं का त्यांना?
काय झालं, मी आलतो मामाला घालवायला घरी.
हा, पण तुमची इच्छा अधुरी कशाला ठेवायची? एखाद्याची इच्छा कधी अपुरी नाही राहावी.
मला येऊच वाटत नव्हतं, खरं सांग का, माझा पायच निघत नव्हता मित्र मैत्रिणी.
तुम्ही परत म्हणलं तरी जाऊ शकता आणि 2 दिवसांनी, काही अडचण नाही, माझी काहीच अडचण नाही आणि घरची तर काय अजिबात काळजीच करू नका.
बघा कशी.
कसं असतं सांगू का, एखाद्याची इच्छा अपुरी ठेवणं किंवा हे करणं असं पण शक्य नाही बरं का हो.
मला येऊ वाटत नव्हतं तिथनं. काय झालं, दीपक मामान मी गेलो होतो.
आणि तुम्ही आता एकटं जाऊ शकता.
दीपकराव तर तिसऱ्या दिवशी म्हणायचा घरी जायचं, तो काय सांगायचे ते टोरी.
आता मी म्हणलं चला आपला पण व्हिडिओ टाकावं एक, पतिदेव आले घरी.
बटा टाक पहाटे आलो, 3 वाजता आलो.
कुंभ काय मा. हो, 3 नाही, 3 3:30 वाजलेले.
हा, 3 वाजता आलो, झोपलो आज ब झोपलोय मस्त मध्ये निवांत. घरी आलो. आज मॅचिंग मॅचिंग झाले दोघाचं.
हो ना, हो ना.
अचानक योग लागतो, ह्याला बी योग आहे मित्रांनो.
नाही, बरोबर आहे की.
आणि काय झालं, येऊ वाटत नव्हतं आणि मी परत जाणार होतो आजच लगेच.
आज नाही, आता 2 दिवसांनी जा. आता उद्याच तर तुम्हाला घावणार नाही.
10:30 वाजता मोनी आमुष आंघोळ महत्वाची होती, पण तशी बरेच जण येतात आंघोळ्या करून जाते तिथे.
नाही, पण तुम्हाला उद्याच घावलंच नाही. तुम्ही आज बसला असता तरी संध्याकाळी उतारला असता, त्यामुळं काय.
नाही, उद्या काय 10ला मी आंघोळ केली असती. मला काय माहिती झालंय हो सगळं, मला काय टेन्शन नाही.
पण आला शीर्ष तर 2 दिवस थांबा आणि 30 तारखेला परत जा.
बरं, बघू कसं होतंय आता नियोजन.
नाही, कसं असतं,
पण हिला म्हणलं जाऊ का ग परत, मला घरी कर म्हणा.
नाही मग खरं सांगू का, कुठल्याही व्यक्तीला एखादी गोष्ट करायची असते ना, त्याला कधीच अडवायचं नसतं. म्हणजे एखादी चांगली गोष्ट असल्या, वाईट असल्या ठीक आहे, ही काय वाईट नाही. आणि आता एवढंच 15-20 दिवस आहे ट्रेनिंगचा विषय, परत संपला विषय ना.
हा, नाही काय, आणि हेडीवचं पैशाचं ह्याचा बी नाही काय विषय बरं का.
तसं नाही, पण लोक आवडीने बघतात, तुमचा व्हिडिओ बघतात ना.
पण एक मला तुम्हाला माहिती पहिल्यापासून एकदा वारीला गेलं ना की फुल वारी, एकदा गेलं की माघारी जायचं नाही पुरी करून. तसंही मी 45 दिवसाच्या हिशोबाने गेलतो, पण सगळा गोंधळ झालाय आता.
नाही, आता इथली जायचे की तुमचे मित्र, परत जा त्यांच्याबरोबर, तिथंच थांबा, असं करा, नाही काय अडचण.
अजून
तसं माणसांना वाटेल परत रेशमाताईने बोलावलं का नाही.
असं
मी काय हो, काहीच म्हणत नाही बरं का हो. मी कुठल्याच कामाला का आडवी येत नाही.
नाही, तिचं नाही ना. त्याचं बी नाही का.
कसं असतं, ज्याची त्याची इच्छा असती आणि इच्छेला आता तुमची इच्छा, आता जायचं तिथनं अनेक जा, 2 दिवस आले सरशी आता आराम करा आणि जाऊ द्या, घरचा व्हिडिओ टाका, त्यांना म्हणावं काय असतं. आलो
नाही नाही, त्याचं नाही काय, हेडिओचं नाही काय, गरीब
आलो घरी आलं आलं, आता परत गेलो गेलो, काय चालतं त्याच्यात, काय एवढं असतं.
आव गरिबी ढिगाला लावेन की हेडिओचं कुठं काय. पण एक नाद असतो देवाचा छंद, ते देवाच्या तिथं काय चाललंय, ती लोक काय करतात ती बघायचं, तिथलं कसं आहे, तिथला परिसर कसा आहे, तिथला माहोल कसा आहे, असं थांबायचं एका जागेवर, एखाद्यावर नजर ठेवायची, ती माणसं महाराज लोक काय करतात, मग त्यांचं काय चाललंय, त्यांची दिनचर्या कशी, असं काय कोणा.
ती इतक्या दिवस कुठं गायब होत्यात, मग कुठं निघत्यात, कुठं येत्यात.
हा आव आणि महाराज लोकांचं इतकं व्हिडिओ आहेत ना नागा साधूंचं हे जर, पण ती नग्न चाला नाही, कॉपीराईट म्हणजे पर पिवळं येत ट्रायकच पडतंय, लय बेकार आहे.
नाही.
म्हणून मी तिथलं नागा साधू ती रिअल फिलियन निघालेल्या दावल्या.
नाही, ती माझं नाही का तुम्हाला एकदा विहिरीत पोहायला दाखवलेलं, माझं मानाने व्हिडिओ काय झाला, मी हुडकून हुडकून धरली, मला तर गावलंच नाही.
हा मग तसं ते नग्न चलत नाही युट्यूबला, लक्षात घ्या.
नाही तर आता लय स्ट्रिक्ट झाले, बंद केले त्यांनी जवळपास असं काय.
हा आता नाही, पहिल्यापासूनच विषय. त्याच्यामुळं तुम्ही म्हणसाल नागा साधू तर दावलाच नाही, आणि ती हानते ती नागा साधू तुम्ही व्हिडिओ बघत असाल, त्याच्यावर बोलतो उद्याच्याला खरं तेचला, ह्याच्यावर बी टाकेन रोज एक व्हिडिओ, नाही काय अडचण. आता 2-3 दिवस झालं तिथं बी गेलतो, गॅप पडला होता, त्याच्यावर टाकावं का ह्याच्यावर टाका, मग त्याच्यावर बी तिथं आणि ह्याच्यावर बी.
मी तर म्हणलं त्याच्यावर 2-4 मिनिटात टाका आणि इकडं सारखं अपडेट राहा, पण तुम्ही काय इकडची वेगळी तिकडची वेगळी, इकडं काय दोन.
तुम्हाला बी लोक आवडतात, पर्सनली माझं बघायला आवडतं, पण विषय काय झाला, आणि मी हो का लय पैशाला हापापलेला किंवा पैशासाठी पैशासाठी मी नाही करत मित्रांनो.
मग मी तेच की तुम्हाला म्हणलं तुम्हाला अहो पण तसं नाही, त्यांची इच्छा हो, त्यांना वाटलं बघाय घाव, मग इकडं काय तिकडं काय असे असतात.
हो मग आहे की तुम्हाला काय हे तरी बघायचं ते तरी कसं होतं मग ह्याच्या बी थांब माझं होतं, ह्याच्या बी टाकलं त्याच्या बी तुम्ही म्हणताल दादा लय मग पैशासाठीच करतोय काय, असं होतं ग, गैरसमज नको.
मग तुम्हाला 5 मिनिटं व्हिडिओ टाकाय तुम्हाला असं काय. हा काय देवा त्यांना
म्हणून माझ्या जीवाला मी खातो व. दुसरं काय नाही, खरं सांगाय तिथलं लय काय काय गोष्टी ते एकदम ट्रेक्ट मध्ये सांगतो.
खत असतं आता काय सांगायचंय.
VIP लोकांनी असला छळलंय ना तिथल्या आमजनतेला, ते VIP आमदार आणि खासदार काय थोडी नाही, ती रोजच कोण नाही कोण येतं, 5-10 जण येते ते पब्लिकला असला त्रास होतोय ना मित्रांनो. मी स्वतः डोळ्याने पाहिले. आणि आमुष्याच्या वेळेस तेव्हा का तुम्हाला संगम घाटवर तिथं आंघोळ बी नाही उद्याच्याला, मी स्वतः एंट्री बी नाही, हा आम्हाला बी नाही, हा मग चॅनलवाला असला तरी उपयोग नाही, त्यांची फिक्स चॅनलवाली त्यांनी तिथं टेज करून जागा केली, त्यांना तिथं राहायला दिले. चॅनलवाल्यांविषयी बी मला बोलायचे, बरंच काय काय बोलायचे, निगेटिव्ह बाजूत मी आत्ता बोलणार आहे. म्हणलं कसं आहे, आपण इतक्या लांब आहे, एखाद्याने बघितलं तर तिथंच गायब उचलून उचलून येते, बरं मी काय सांगितलं नाही
आणि परत गेल्या उतरल्या
काय म्हणतेली हे आपलं भांड फोडायला लागणार सगळं, पण मी बी पाट्या असं आहे,
मी घरी येऊन कुठं हाणणार.
घरी येऊनच हाणणार असं ते विषय ते नाही.
लय अवघड आहे बाबा.
पण मी कोपरानं कोपरा टू व्हीलर पट्ट्याने 1200 रुपये दिलं त्या बी पट्ट्याला, 2 दिवस हिंडलो. हा मे बी हा कोपरानं कोपरान गल्ली न गल्ली हिंडलो.
गाजवलंच आला की तुम्ही, तुम्ही गाजवलंच आला की.
रिक्षावाल्याला बी मी पट्ट्याने इतकं पैसे दिल्यात की तो म्हणा, त्याला म्हणायचं फक्त थांबवायचं कुठली बी रिक्षा, म्हणजे ती दावल्या नाहीत काय गोष्टी. मी तुम्हाला काय काय रेडिओ टाकल्यात, चल कुठं जाणार आहे, कुठं जायचं आहे तितकं सोड, कुठं बी जाऊ दे, जिथनं हलणार आहे तिथलं फक्त लोकेशन सेव्ह करून घ्यायचं, कोणातरी म्हणजे माझ्या दुसऱ्या फोनला पाठवायचं, म्हणजे येताना तिथं गावलं पाहिजे यायला म्हणून. होय रेशमा,
मग काय नाही तर चुकायचं तिकडं.
पार कुंभमेळ्याचा सगळा अभ्यास केलाय. ती साधू, नागा साधू, किन्नर किन्नर, ते महंत, परत ते साधूंचं काय ते मंडलेश्वर, ती मोनिका काय मोनालिसा, परत त्यो IT बाबा, परत ते सांदवी. अहो तसल्या सांदवी किती चकाळागत तिथं पडल्यात राव. काय कुसळागत कुसळागत सांदवी.
कसल्या सांगली? कोण आले?
अरे अरे अरे. ए हाड गप. हा काय हाड. हा अन्य जा. काय म्हणता ना ना? रात्री पहाटच आलो. हो. काय आज काय जागरणाला? अरे दोन लोक काय बघते ते.
काय लागा लय सांभाळले ती.
हो ही तर नाही सैनिक आलो ना परत. तुम्ही तर मग अजून तयार होत आहे दापारा.
आता लागा. आणि एवढी का जपली ती?
रानातलं घर आहे.
अरे काय रानातलं घर असलं होय.
असू द्या. अन्या जा की बापून बरं. थांबा बापू त्याला न्या. अहो न्या की. आता अवघड झालं. आ बापू अन्या न्या. अन्या आला आला थांबा. कुत्र्यांनी असं जे वर काढलं. काय झालंय? जागरण नाही ना इथं वस्तीवरती निघाले तिथं. होय हो. काय म्हणते डॉन? अहो इथं बी सैनिक थोडं नाही त्यात लपलंय. औ अरे ने ने. अरे काय ती मम्मी काय म्हणते? काय ते पसारा? जा की बापू थांबल्यात.
बापू म्हणलं मी 10 वाजता येणार, 10.
त्यांना हाक मारून सांग थांबलोय म्हणून. हा येतोय थांबा. अरे काय ने काय ती पसारा करून ठेवलाय का ने?
अहो उद्या पेपर आहे तर.
कमाल झाली ने. अवघड आहे. बरं असू द्या. चला लय पकावलं काय म्हणतो मला. ठीक आहे, ओके, बाय बाय.